रेस्टॉरंटमध्ये चिकनची जशी ग्रेव्ही असते ना, तीच सिक्रेट ग्रेव्हीची रेसिपी आणि त्या ग्रेव्हीपासून आपण चिकन हंडीची रेसिपी आज पाहणार आहोत. नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. इथं मी 750 ग्रॅम ना स्वच्छ करून असं चिकन घेतलेलं आहे. त्यावर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मीठ आणि 2 चमचे फेटून घेतलेलं दही यामध्ये आपण मिक्स करायचं आहे. आणि हे सगळं आपण या पीसेसला ना मस्त असं मॅरिनेट करून ना 1 तासासाठी हे चिकन आपण रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता इथं आपण ना सिक्रेट ग्रेव्हीची रेसिपी पाहणार आहोत, जी की प्रत्येक रेस्टॉरंटमध्ये बनली जाते. 2 मोठे चमचे मी तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये 4 मध्यम आकाराचे कांदे ना स्लाइस करून मी असे ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. 7 ते 8 मिनिट लागले मला हा कांदा एवढा ब्राऊन करेपर्यंत. त्यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची ना मी अशी भरड करून टाकलेली आहे 2 चमचे, अगदीच क्रश करून. छान 1 मिनिट तेही परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 2 चमचे काळा मसाला, अर्धा चमचा लाल चटणी आणि 1.5 चमचे धणे पावडर टाकलेली आहे. यामध्ये मी 2 मध्यम आकाराचे असे मोठे मोठेच काप करून टोमॅटो टाकलेले आहेत. थोडंसं मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमचा कोथिंबीर मिक्स केलेली आहे आणि छान असं एक अर्धा मिनिट आपण याला परतवून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण गरम केलेलं पाणी टाकायचं आहे, ज्यामुळे आपले मसाले अगदी मस्त शिजतील आणि टोमॅटो पण आपले अगदी सॉफ्ट होऊन जातात. आता आपण याला ना ताट झाकून 5 मिनिटांसाठी ठेवून देऊया. 5 मिनिटातच पहा आपला मसाला अगदी छान शिजलेला आहे, टोमॅटो अगदी सॉफ्ट झालेला आहे. आता हे आपण पूर्णपणे थंड करूया. थंड झाल्यानंतर ग्राइंडर जारमध्ये घेऊन अगदी फाईन अशी आपण याची पेस्ट बनवायची आहे. अगदी फाईन याचं टेक्स्चर यायला पाहिजे. हीच ग्रेव्ही प्रत्येक रेस्टॉरंटमध्ये वापरतात. इथं माझ्याकडे हे मातीचं भांडं आहे पहा, हंडी, यामध्ये मी बनवणार आहे. तुमच्याकडे जर का नसेल हे तर तुम्ही साध्या कोणत्याही भांड्यात बनवा. आता यामध्ये मी 3 चमचे तेल आणि 1 चमचा तूप टाकलेलं आहे. छान गरम झालेलं आहे पहा ते. यामध्ये 2 वेलची आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे मी. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा अगदी असा रफली चॉप करून याच्यामध्ये टाकायचा आहे. एक अर्धा मिनिटासाठी आपण हे परतवून घेऊया. यानंतर आपण यामध्ये 1 चमचा, 1 ते सव्वा चमचानं अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची जी भरड होती ती यामध्ये टाकणार आहोत आणि थोडंसं अर्धा मिनिटासाठी परतवून घेऊ. आणि पाव चमचा हळद आणि पाव चमचाच लाल तिखट टाकलेलं आहे मी इथं. आता यामध्ये आपण जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन होतं ते पूर्ण चिकन यामध्ये मिक्स करूया आणि मस्त असं आपण याला ना या तेलामध्ये फ्राय करून घेऊया. एक 5 ते 7 मिनिट तरी ना मस्त असं तेलामध्येच तुम्ही फ्राय करा. आणि इथं पहा तुम्ही चिकनचा कलर चेंज झालेला आहे, आपलं चिकन फ्राय झालेलं आहे इथं छान. आता यामध्ये आपण जी ग्रेव्ही बनवून घेतलेली होती ना ती ग्रेव्ही मिक्स करूया.
तुम्ही ही रेसिपी एकदा बनवलात ना तर नेहमीच ट्राय करणार आहात, एवढी मस्त बनते ही. आणि आपण ही मातीच्या भांड्यामध्ये बनवत आहोत ना, त्यामुळे एक एक्स्ट्रा फ्लेवर येतो आपल्या चिकनला. अगदीच असा मातीचा हलकासा सुगंध येतो, खूपच छान असा सुगंधित असं आपलं चिकन बनवून तयार होतं. आता पहा इथे चिकन मी छान मिक्स केलेलं आहे आणि जो ग्राइंडर जार होता त्यामध्ये पण मी पाणी मिक्स करून यामध्ये मिक्स केलेलं आहे पाणी, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता आपण याला ना झाकून ठेवून एक 20 ते 25 मिनिटं अगदी असं मध्यम गॅसवरती मस्त असं शिजवून घेऊया. मधून मधून तुम्ही हलवत राहा, चेक करत राहा याला. इथं पहा 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत, मला 20 मिनिटं तरी झालेले आहेत. आपण चिकन शिजलेलं आहे का ते पाहूया. अगदी मस्त असं कुक झालेलं आहे, अगदी सॉफ्ट आणि ज्यूसी असे पीसेस बनवून तयार होतात. मी वरून ना 1.5 चमचा chicken masala टाकलेला आहे, 1 चमचा कसुरी मेथी टाकत आहे आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या ना अशा स्लाइस करून टाकलेल्या आहेत. मस्त असं मिक्स करून घेऊया आणि वरून भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर टाकूया. खूप मस्त बनतं हे चिकन, अगदी भातासोबत गरम गरम भात किंवा तंदुरी रोटीसोबत एवढं मस्त टेक्स्चर आहे बनताना याचं, अगदीच क्रीमी. आपण याच्यात कोणतीच क्रीम वगैरे पण टाकलेली नाही आहे, तरी पण तुम्ही पाहत आहात किती मस्त बनलेलं आहे. आपण याला झाकून ठेवून ना आणखीन 5 मिनिटं ठेवूया, म्हणजे मस्त असा फ्लेवर एकमेकात उतरतो. चला तर मग आता आपण हे चिकन सर्वही करूया. किती भारी टेक्स्चर आलेलं आहे पहा, कन्सिस्टन्सी पहा याची. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. भेटूया मग पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.